यवतमाळ जिल्ह्यातील सुरक्षा यंत्रणा अधिक प्रभावी बनवण्यासाठी उंबरखेड येथे जिल्हा पोलिसांनी आयोजित केलेल्या अनोख्या प्रात्यक्षिकाने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या प्रात्यक्षिकाद्वारे आपत्कालीन परिस्थितीत कसे जगावे याचं प्रशिक्षण नागरिकांना देण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यातील उंबरखेड येथील बस स्टॉपवर आज जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. बॉम्बस्फोटाचे प्रात्यक्षिक आयोजित करून त्यांनी सुरक्षा यंत्रणाबाबत जनजागृती केली. बॉम्बस्फोटाचे प्रात्यक्षिक आयोजित करून त्यांनी सुरक्षा यंत्रणाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती केली. प्रात्यक्षिकांच्या सुरुवातीला संपूर्ण परिसर रिकामा करून सुरक्षा तपासणी करण्यात आली. त्यानंतर एका संरक्षित ठिकाणी कृत्रिम बॉम्बस्फोट घडवून दाखवण्यात आला. या प्रक्रियेत पोलिसांनी दाखवलेली तत्परता, बॉम्बशोधक आणि नाशक पथकांचे कौशल्य तसेच परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी राबवलेल्या उपाययोजना यामुळे नागरिकांवर सकारात्मक प्रभाव पडला. कार्यक्रमादरम्यान नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत घाबरून न जाता काय करावे, अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाशी कसा संपर्क साधावा याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. संजय जाधव, 3D news, Yavatmal.